दिनांक 21 ऑगस्टच्या सुमारास फिर्यादी भाऊराव हरी घाटे हे रक्षाबंधन सणानिमित्त शिवाजीनगर लकीपूर्ती रो हाऊस अमृत गार्डनजवळ भवर टॉवर येथे त्यांच्या भाच्याकडे मुक्कामी आले असताना त्यांनी सोबत आणलेले सोन्याचे आणि चांदीचे दागिने शिवाजीनगर येथील लकीपूर्ती रो हाऊसच्या तळमजल्यावरील रूममध्ये बॅगमध्ये ठेवून सदरचा रूम लॉक करून रो हाऊसच्या वरच्या मजल्यावर झोपलेले असताना कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी रो हाऊसच्या खालच्या तळमजल्यावरील रूमच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून बॅगमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने घरफोडी करून चोरून नेले. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि पथक सदर गुन्ह्यातील घरफोडी करणाऱ्या संशयित आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सोनू खाडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरची घरफोडी करून चोरी करणारे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार महेश बळीराम शिरसाट आणि भारत सखाराम खरात हे असून त्यांनी सदरची घरफोडी केली असून ते सध्या आळेफाटा पुणे येथे राहत असल्याबाबत माहिती मिळाली. यावरून गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि गुन्हे शोध पथकाची टीम असे आळेफाटा पुणे येथे जाऊन रेकॉर्डवरील संशयितांचा शोध घेत असताना आरोपी भरत सखाराम खरात मिळून आल्यानं त्यास गुन्हे शोध पथकाच्या टीमनं शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यानं सांगितलं की त्याचा साथीदार महेश शिरसाट याच्यासोबत सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्यानं आरोपी भरत खरात हा राहत असलेल्या ठिकाणी राजुरी तालुका जुन्नर येथे त्याच्या राहत्या घराची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे गुन्ह्यातील चोरीस गेलेले अर्धवट सोन्याचे मंगळसूत्र मिळून आल्यानं ते जप्त करण्यात आले. त्यानंतर दुसरा रेकॉर्डवरील आरोपी महेश बळीराम शिरसाट याचा शोध घेत असताना त्यास कार्बन नाका सातपूर परिसरात असल्याबाबत माहिती मिळाल्यानं त्यास गुन्हे शोध पथकाचे टीमनं कार्बन नाका शिवाजीनगर परिसरातून शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार भारत खरात याच्यासोबत सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तसेच पुणे जिल्ह्यातील राजुरी आणि बेल्लेगाव आळेफाटा येथे जाऊन आरोपिताने वेगवेगळ्या ठिकाणी विक्री केलेले तसेच लपवून ठेवलेले एकूण 5,36,760 रुपये किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आलेत.